मंडळी नमस्कार. आज मी पंढरपूर तालुक्यातील बोहाळी येथे सतीश कुसुंबडे यांच्या काकडी आणि वांगे शेतीच्या प्लॉटमध्ये सतीश कुसुंबडे यांनी माळरानावर काकडी पिकासोबत वांगी त्या ठिकाणी फुलवली आहे. सध्या काकडीचा तोडा चालू आहे. काही दिवसानंतर वांगी पिकाचाही त्या ठिकाणी तोडा सुरू होईल. आजूबाजूला ऊस शेती आहे, डाळिंब शेती आहे, द्राक्ष शेतीसुद्धा आहे. तरी पण सतीश कुसुंबडे हे तरकारी शेतीकडे वळले, भाजीपाला पिकांकडे ते वळले. भाजीपाला पिकांमध्ये त्यांना एकदा चांगला मोठा आर्थिक फटका बसला. ढोबळी मिरची लावली, त्या ढोबळीमध्ये खर्च झाला 5 लाख आणि उत्पन्न आलं 2 लाख, 3 ते 3.5 लाखाचा त्यांना फटका बसला. तरी पण सतीश कुसुंबडे हे भाजीपाला पिकामध्ये सातत्याने त्या ठिकाणी धाडस करताय. हे धाडस आता त्यांच्या त्या ठिकाणी त्यांना फायद्याचं ठरू लागलं आहे. काकडीचा तोडा सुरू झाला आहे. सध्या थंडी कमी होत जाते, उन्हाळ्याची चाहूल लागली, त्यामुळे काकडीला बाजारामध्ये दर चांगला आहे आणि काकडी पिकामध्ये सतीश कुसुंबडे त्या ठिकाणी आता समाधानी आहेत. काकडी पीक हे नाजूक पीक मानलं जातं. या पिकासाठी अनेक कष्ट करावे लागतात. ही सगळी किंमत त्यांनी कशी साधली हे आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्षात शेतामध्येच बसून जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
हे सगळं माळरान आहे.
हे सगळं माळरानाचं आहे.
हां, मग काकडी आणि वांगी दोन्ही मिक्स.
हे ते काकडी आणि वाळकं म्हणलं आता एक कुठल्याला रेट गावना, त्यामुळं दोन्ही बी आम्ही लावले.
हां.
आधी शेताची मशागत केली, नंतर बेड सोडून त्यावर खत टाकून मल्चिंग टाकून पहिले वांगी लावली.
हां.
आणि वांग्याला 3.5 फूट अंतर ठेवलं आहे.
वांगी कशी लावली? अंतर कसं ठेवलं दोन्ही रोपामध्ये?
दोन्ही रोपास 9 बाय 3.5 अंतर केले.
हां.
नंतर मध्ये वांग्याच्या मध्ये दोन दोन जिप्सी काकडीचं बी टोचलं.
हां.
ते आता काकडी आपली चालू झाली.
हां.
एक 1.25 महिन्यात चालू झाली काकडी, 40 दिवसात चालू झाली.
आता दोन्ही तुम्ही पिकं एकदम लावली एकाच बेडवर?
हां, एकाच बेडवर दोन्ही पिकं.
हां.
आता काकडी चालू आहे, 8 दिवस झालं काकडी चालू आहे.
हां.
आतापर्यंत माझा 3 टन माल गेला आहे.
नाही नाही, काकडी तुम्ही लावली, वांगी लावली, मग याचं मग सुरुवात कशी आली, पाणी द्यायचं वगैरे याची?
हां. सुरुवात म्हणजे पहिल्यांदा वांगी लावली आणि बीट उचून घेतलं काकडीचं.
हां.
नंतर त्याला ड्रीपद्वारे पाणी सोडत गेलो आम्ही.
हं, हं.
एक दिवसाआड एक अर्धा तास एक तास असं वाढवत पाणी आलो आहे आतापर्यंत.
सगळी रोपं चिटकली का मग?
सगळी रोपं चिटकली.
किती प्लॉट आहे हा सगळा?
हा 1 एकराचा प्लॉट आहे.
वांगीचं किती रोपं लागली
वांग्याची 1500 रोपं आहे ती.
आणि काकडी?
काकडीची 4 पाकिट आहे ती.
हां.
4 पाकिट म्हणजे हां, 4000 बी आहेत.
लागली. वांगीचं कोणते जात आहे?
हे वांगी त्रिशूळ जात आहे.
आणि काकडी?
काकडी एलाईटचे, एलाईट म्हणून येते ती काकडी लावली आता.
हं. हां, मग सगळी रोपं चिटकली.
सगळी रोपं चिटकली, सगळं बी चिटकलं.
हां, मग नंतर मग ड्रिचिंग फवारणी?
मग वांग्याला तेवढी ड्रिचिंग केली आणि काकडीला लिक्विड ड्रिपद्वारे सोडत होतो आम्ही.
हां.
त्याला काही ड्रिचिंग करता येत नाही काकडीला.
हां.
त्यामुळे वांग्याचं ड्रीप त्याला सोडलं, त्याला खतं घातली ते आम्ही बेडमध्ये, त्यामुळे त्या जोरावर आली काकडी आमची.
वांग्याच्या दिलं त्याच तर काकडी आली.
त्या दोन्हीला एकच दिलं, त्यामुळे ती आले.
हां, काकडी कधी सुरुवात झाली मग?
काकडी आता 8 दिवस झालं चालू, म्हणजे 40व्या दिवशी चालू झाली.
किती माल निघतोय
माल आता एका तोड्याला 700-800 एक टनापर्यंत चालले आता.
दर?
दर आहे 20 ते 25 रुपये रेट चालू आहे आता.
हां, किती दिवस चालेल हे पुढं?
हे काकडी काय जास्त दिवस चालत नाही, एक 15-20 दिवस चालेल अजून. 5-6 तोडं होतील ह्याच्यात अजून.
मग खर्च किती आला तुम्हाला?
ह्याला खर्च बी जादा येत नाही खर्च याला. याला एक आत्तापर्यंत 25 ते 30 हजार रुपये खर्च झाला आमचा.
उत्पन्न किती निघेल काकडीमध्ये?
आत्ता आमचा खर्च निघालेला आहे, 2-3 तोड्यातच खर्च निघालेला आहे.
बरं, 3 तोड्यात. मग अजून किती तोडे होतील म्हटले तुम्ही?
हां, अजून एक 5-7 तोडं होतील ह्याचं.
सगळं टोटल उत्पन्न किती होईल?
ह्याच्यात एक लाख लाख रुपये 1.25 लाख रुपये होणे अपेक्षित आम्हाला होतील तेवढं.
किती महिन्यात?
2 महिने आत.
60 दिवसात.
हां, 60 दिवसात.
परवडली काकडी?
काकडी परवडती.
तुम्ही मगाशी मला काकडीने साथ दिली, काय नेमकं?
काकडीनं साथ दिली मी प्रत्येक वेळेस आम्ही थोडी थोडी 2 पाकिट 3 पाकिट असं मधनंच लावतो.
हां
ते सहजासहजी येऊन जातं.
हां
एक 5-50 हजार लाख रुपये प्रत्येक महिने 4 महिन्याला काकडी असतीच.
हां.
त्यामुळे 5-50 हजार लाख रुपये हे म्हणजे मकापेक्षा दुसऱ्या पिकापेक्षा मला काकडी परवडते.
तिला काळजी काय घेता तुम्ही काकडीला?
हिला लय जादा काही काळजी घ्यायला लागत नाही ह्याला.
हां,
एक 4 दिवसात एखादा हात औषधा साधं साधं मारलं तरी येते काकडीला, काही टेन्शनसारखं नाही काय.
जास्त किमती औषध.
हां, जास्त खर्च जास्त नसल्यामुळे काय वाटत नाही 5-10 हजार रुपये गेले तरी.
हं,
आणि तेवढं पैसे सहजासहजी होऊन जातात आपलं खर्च.
हं,
आणि आपली वांगी आता चालू होतील.
हं.
ककडी संपस तर वांगी आता सेटिंगमध्ये आहे.
तुम्ही काकड्याची साईज पण फुगवली आहे काकडी.
साईज म्हणजे साईजच मोठी होते. हे जरा नवीन लावले आम्ही, प्रत्येक वेळेस ती जिप्सी म्हणून येते.
हां,
आता ही एलाईट म्हणून नवीन बी आले.
बरं, इलाईट. हां
हां, ते एलाईट म्हणून ते आता ह्या पहिलेच लावले ना, पहिले आपण जिप्सी सगळं एक नंबर आहे वाण.
हां हां हां
ही ही जी आहे ही लांब जादा होतं आहे आणि वाढ जादा आहे.
हं, हं, हं,
ह्याला आम्ही ब्लॅस्टर हे औषध सोडतोय सेटिंग झाल्यावर.
हं. बरं,
हे डबलच फुगतं आहे, साईजच येतं आहे.
डबल. बरं,
हे दिवसातनं दोनदा तोडावं लागते काकडी.
दिवसातून दोनदा?
होय, सकाळी जर तोडली तरी बी दुपार बघितलं ते माल तेवढा झालेला आहे.
विश्वास बसतो का पण लोकांचा?
लोकाचा बसना बसा आमचा आहे.
हां
मला डाळिंबाला मी ते ब्लास्टर वापरतो, काकडीला, कारल्याला, वांग्याला साईजसाठी एक नंबर ब्लास्टर औषध आहे.
हां, बरं.
ते कोणी प्रत्येक शेतकऱ्याने ते ब्लास्टर फुगवणीसाठी सोडावं, काय बी असू द्या.
हं,
आम्ही टमाट्याला सोडले, काकडीला एक दिवस अगोदर सोडलं, पहिल्या तोड्याला मला 200 किलो निघाली होती.
हं, हं, हं.
ब्लॅस्टर सोडल्यावर 1 टन माल निघाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी 1 टन माल निघाला.
200वरून डायरेक्ट 800 किलो माल वाढला.
800, हां, 1 टनच निघाला.
हां
परत दुसऱ्या तोड्याला तिसऱ्या तोड्याला 800 किलो माल निघाला.
हां.
वाढत चालला.
वाढत जातोय, मग साईज वाढते, वजन जास्त आहे.
हां. हं.
वजन म्हणजे लोकांना वाटत बी नाही ह्या काकडीचं वजन, ही काकडी 300 ग्रॅमच्या पुढं भरते.
बरं
200-250 ग्रॅम काकडी होती रोज.
बरं.
आता काल तोडला तरी आता तोडा आला, तुमच्या समोरच माल आहे.
हं.
कालच घालवला मार्केटला, मग सातारला पाठवली, पंढरपूर मार्केट आणि वाशी मार्केट.
हं.
सकाळी पंढरपूर मार्केट 22 रुपये झाले.
हं.
आता वाशी मार्केटचा अजून काही रिपोर्ट आला नाही सातारचा ते.
हं, हं.
पण ही काकडी एक नंबर उत्पन्न आहे.
हं.
कमी खर्चात जास्त उत्पन्न काकडीच निघतं.
पाणी जास्त लागतं?
पाणी जादा नाही लागत.
हं.
पाणी एक दिवसात 2 तास सोडलं तरी पाणी भागतं.
हं.
फक्त त्याला एक दोन करप्यासाठी धावण्यासाठी एक दोन हात साधं घेतलं का काकडी येते.
वेल असा पसरत जातो लांब.
वेल किती लांब गेला तर त्याला पुढे शेंड्याला पानागणीच फळ लागतं याला, त्यामुळे ही परवडती काकडी.
हं. हां.
50,000 जरी झालं, 20,000 30,000 आपल्याला 2 महिन्यात डबल पैसे होते.
60 दिवसात.
60 दिवसात पैसे डबल होते. आता खर्च काही जादा होत नाही.
आणि खर्च काय जास्त होत नाही. हां
10-15 हजार रुपये सगळं पार पडतं आहे.
हां हां.
1 लाख रुपये, लाख 1.25 लाख रुपये होतील असे अपेक्षेने होत्याच तेवढे पैसे.
हं.
अजून आता नाही म्हटलं तर अजून 5-7 टन माल निघते.
हं.
60 टन माल 20 रुपयांनी जर घाललं तर लाख 1.25 लाख अजून होते.
बरेच शेतकरी काकडी शेती करतात तुमच्यासारखं, पण तुम्हाला जसं येत असेल तसं त्यांना येत नाही.
मला काकडी म्हणजे दार्जिन जाय म्हणल्यागत झाले.
हं.
काकडी पिकात मला पैसे, प्रत्येक पिकात पैसे राहिले, सोडून दिली काय नाही म्हणलं तरी 5-50 हजार 60,000 रुपये.
इतर शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी?
काळजी काय नाही, लागण करताना व्यवस्थित करणे, औषधाला एक 8-10 दिवसातनं आठवड्यातनं जर एकदा दोनदा फवारले पाहिजे साधे औषधं, एवढीच काळजी घ्यायची.
हं.
फक्त वातावरण बघून औषध पाणी करावं लागतं.
हं. आता काकडी काढून टाकून पुन्हा वांगी चालू होणार.
आता ककडी काय करायचं, अजून 15 दिवसांनी ककडी हायच जागेला उपसून टाकाय, वांगी चालू राहते ती.
हां. मल्चिंगचाही फायदा झाला.
मल्चिंगचा फायदा म्हणजे ते कीड कमी होते मल्चिंगमुळं, आळी म्हणा थ्रिप्स जादा लागत नाही, त्यामुळं ही मल्चिंग टाकणं परवडते शेती.
हं. हं. ते खुरपणं बी वाचलं ना.
खुरपण वाचते नाही तर 8 दिवसाला 10 दिवसाला खुरपण करावं लागतं.
हं.
आता लेबरचा प्रॉब्लेम आहे, परत ते खुरपण बाया केल्या का ते मोहर खुरपत गेल्या मागं उगवून येते.
उगवते.
हां, त्यामुळं मल्चिंग टाकणं, भारीतलं मल्चिंग टाकणे, हलकं ना टाकणे
तरकारी शेतीला दर कमी जास्त होते, मग परवडते का तुम्हाला?
परवडणार बाई. एखाद्या ह्या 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 प्लॉटमध्ये गावतंय ना, कारल्यात गावतंय ना, वांग्यात. आता डबल असल्यामुळं आता काकडीचे पैसे होते, आता हे जर नाही झालं तर वांग्याचे पैसे होते, कशात तर गावतंय काय तर थोडं.
हं.
त्यामुळे हे डबल पीक करणं चांगलं आहे.
तुम्हाला तर अनुभव आहे चांगला तरकारी शेतीमधला.
हां,
बरेच शेतकरी तरकारी भाजीपाला पीक करतात, पण त्यांना दर सापडत नाही, मग ते म्हणतात नको आम्हाला ती भाजीपाला शेती.
होय.
मग अशांना काय सांगाल तुम्ही?
कसं आहे, खर्च ही जास्त आहे आता शेतकऱ्याला परवडतच नाही.
हं.
खाणाऱ्याला काय फुकट मिळ किती बी घेते ते चालतंय, पण शेतकऱ्याला कोण बघत नाही.
हां.
इथं खर्च लय, कष्ट जादा आहे.
हं.
हे तोडायचे, निवडायचे, धुयायची, पिशव्या आपण पदराच्या भरून द्यायच्या, भाडं आपण द्यायचं, आणि ते तर मग कसं फुकट काय का नाही व्यापाऱ्यांना.
हं. हं.
तर मग ते आपल्या तोटा शेतकऱ्याला सहन करतो, दुसरं कोणच करत नाही. वाहनवाला करत नाही, लेबर रुपया कमी घेत नाही, व्यापारी त्याचं कमिशन सोडत नाही, घेणाराला फुकट पाहिजे.
हं. हं.
पण इथं शेतकऱ्याला परवडत नाही. पण तरीसुद्धा आता काय तर करावं लागतंय. आपण काय नोकरी पगार नाही, त्यामुळे रानातच काय पिकेल त्याच्यावरच समाधान मानावं लागतं.
हं. हं.
काय येईल ते आपलंच म्हणायचं.
बरी भाजीपाला शेती बरी का?
भाजीपाला शेती बरी आहे, पण रेट जरा टिकून राहिलं म्हणजे बरे.
तुमच्या आजूबाजूला ऊस आहे, द्राक्षसुद्धा आहे.
ऊस आहे माझं तर 10 एकर डाळिंब होतं, ऊस होता, सगळं ते काय रोगानं सगळं ते लॉसमध्ये गेले, सगळं सगळं स्टॉप केलं.
हां. सगळं स्टॉप केलं आता.
माळव्याकडं आम्ही आता 2-3 वर्ष झाले माळव्याकडं चालू आहे.
साधा पैसा.
कोरोना काळात बी माळवं भरपूर होतं, इकलं नाही, पेरू होता, वांगी अशीच होती.
हां. हां.
20 टन वांगं तोडून टाकलं म्या.
हां.
20-25 हजार लेबर लावून वांगं या कॅनलमध्ये टाकले ह्याच प्लॉटमधलं.
दर नसल्यामुळं.
दर नसल्यामुळं विकायलाच हे नव्हतं ना.
हं.
20 टन पेरू होता, पेरू सग गळून गेला असा,
मग तुम्हाला तर नुकसान बी झालं. तुम्ही म्हणला मगाशी डोबळीमध्ये बी नुकसान झालं, तरी तुम्ही धाडस करताय.
नुकसान झालं. आता धाडस करावंच लागतं ना, हा करून मग बसून कसं करायचं लोकांचं औषध.
नाही नाही, मग तरकारीमध्ये तुम्ही धाडस करताय ना पण.
मग दुसरं काय करायचं, ऊस केला तर पाणी नसतंय, पाणी असलं तर पुन्हा ऊस गेला तर पेमेंट कारखान्याकडून भेटत नाही, वेळेवर भेटत नाही.
हं. हं. वेळेवर मिळत नाही.
टोळी आली का ती 10 द्या आणि 20 द्या चालू जाईल, हातात आपल्या काय येते.
हां.
एकरात 50 टन ऊस निघायचा, त्यातलं हिथंच तेवढं पैसे संपून जातात, ऊसात स्वतः परवडत नाही आता.
हां.
मग ह्याच्यातच काय राहील ते आपलं म्हणायचं करत राहायचं आपण.
बरी वाटते शेती.
शेतीच बरी वाटते, त्यामुळे शेती करण्याचं गरजेचं आहे.
हं.
2 मुलं आहे, ती शाळा शिकते, ती शेती करते ती, त्यामुळं त्यांच्यासाठी काय तर करावं लागतं ना आता.
हं. हं. तुझं नाव काय?
अभिषेक सतीश कुसमुडे.
हां, बरोबर. वडील म्हणतात की नोकरीपेक्षा शेती बरी, मग काय तुझं म्हणणं आहे?
शेती जरी होय.
बरं.
हो.
तुझं शिक्षण काय झालं?
12वी.
तू शेती करतो का?
हो.
पुढे शिक्षण काय काय मदत करू लागतो वडिलांना?
नाही. हितात सगळंच करू लागतं.
तरी काय आहे सगळं म्हणजे?
तोडायची, फवारणी ती.
हां, सगळं.
हो. हो.
आता उत्पन्न चांगलं निघते, बरोबर वाटते मग?
निघते.
भविष्यात नोकरी करायची म्हटलं तर
नाही.
शेतीच करणार.
हं.
मग शेती बरी वाटते.
हो.
आपण या ठिकाणी पाहिलं असेल, तरकारी शेतीमध्ये धाडस महत्त्वाचं आहे. त्यामुळेच सतीश कुसुंबडे काका त्या ठिकाणी नोकरी नको शेती बरी म्हणतात. नुसते तेच म्हणत नाही, त्यांचा आता 12वी शिकलेला मुलगा आहे, तोही म्हणतो नोकरीच्या मागे न लागण्यापेक्षा शेतीला तुम्ही जर आधुनिक केलं आणि टेक्निक वापरलं तर शेती ही 100% लाख मोलाची ठरू शकते. त्यामुळे कुसुंबडे काकांचा मुलगासुद्धा त्या ठिकाणी म्हणतोय नोकरी नको शेती माझी बरी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.